नमस्कार, मी अरुण मोडक. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीमध्ये आपण इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहोत. आपल्यासोबत आहेत संजय चंद्रकांत कुलकर्णी, हे प्रभाग क्रमांक एकोणीसमधून इच्छुक आहेत. आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय. तर राजकीय पार्श्वभूमीमध्ये त्यांचं म्हणजे त्यांनी सामाजिक कामाचा पण आढावा आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार साहेब, आज मला सांगा की तुमच्याकडे राजकीय पार्श्वभूमी काय, की बाबा तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तुम्ही सांगली शहर सरचिटणीस म्हणून तुम्ही क- काम करताय, त्या माध्यमातून तुम्ही कोणती कोणती कामं केली?
नमस्कार. चिटणीस. या जो आपला ऐंशी फुटी रस्ता आहे तो नगरविकास खात्याकडून दादांनी जे सुधीरदादा गाडगीळांनी जे मंजूर पैसे करून आणलेले त्याचं ते रस्ता केलेला आहे.
हं, हं,
एस टी कॉलनीतले सावरकर मार्ग क्रमांक एक ते रस्ता तो रस्ता केला आहे.
हं,
पुन्हा स्टेट बँक ते अशोक पाटील दवाखाना हा रस्ता फारच ख खराब झालेला, बरेच नागरिक माझ्याकडे सारखे सांगायचे, तो रस्ता करून घेतलेला आहे.
हं, बरं. हं.
आणि नागराज कॉलनीतले रस्ते करून घेतलेले आहेत. आणि मी मुद्रा लोन जे केंद्र सरकारने राबवलेल्या योजना होत्या,
नाही, मला फक्त एवढं सांगा की बाबा भारतीय जनता पार्टीने जे काय आता तुमचे उपक्रम राबवले त्यामध्ये कोणकोणते उपक्रम राबवले? उज्ज्वल गॅस.
उज्ज्वल गॅस योजना, मुद्रा लोन आणि या दोन तर योजना मी राबवलेल्या आहेतच.
हं. हां, राबवलेले आहेत. त्या माध्यमातून तुम्ही काम पाहिले. आज तुम्ही डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर आहात, तर तुम्हाला पूर्णपणे म्हणजे सिव्हिल इंजिनियर म्हटल्यानंतर तुम्हाला नकाशे कसे असावेत, रचना कशी असावी हे तुम्हाला माहिती पाहिजे.
काम पाहिले पुन्हा. हो. हो हो. हो.
मग तुम्ही मला सांगा, तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आत्ता जर निवडून गेला तर तुम्हाला म्हणजे तुमच्या भागाचा विकास कशा पद्धतीने तुम्ही करणार आहात?
ओपन स्पेस जे आहे ते बऱ्यापैकी डेव्हलप करायचा माझा विचार आहे.
हं, हं,
पुन्हा आत्ताच आपल्या इकडं कोर्ट आणि कलेक्टर ऑफिस आलेलं आहे, तिथले जे ओपन स्पेस आहेत आणि जे वाहतुकीला जो अडथळा येणार आहे पार्किंगचा, त्या ओपन स्पेसमध्ये शक्यतो पार्किंग करावं हा माझा निवडून गेल्यानंतरचा मानस असेल की त्यामुळे वाहतुकीला अडचण येणार नाही, हा एक मोठा प्रश्न आहे.
हं, हां. हं, हं, हं. दुसरा प्रश्न म्हणजे बाबा आज ओपन स्पेसमध्ये तुमच्या इकडं गार्डन, बगीचा या संदर्भात तुमची काय संकल्पना आहे?
ते हां गार्डन आणि बगीचा तर डेव्हलप करायचंच आहे.
हं.
माझ्या घरासमोरचीच एक गार्डन आता डेव्हलप होईल, केंद्रातनंच त्याला पैसे मंजूर करून घेतलेले आहेत आणि ती या आठ दहा दिवसात त्याचं कामसुद्धा चालू होईल.
हं. बर. बर.
त्याचं टेंडर बिंडरसुद्धा निघालेलं आहे.
आज आज आमदार सुजयदादा गाडगीळ यांनी ह्या म्हणजे ह्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आणि केंद्राच्या केंद्राच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जो निधी आणला त्या निधीत सांगलीतले सगळे रस्ते झाले, अंतर्गत रस्ते पण त्यातनं पण होत आले.
हो. हो.
पण इथले जे नगरसेवक सांगतात की बाबा आम्ही सात कोटी आठ कोटी रुपये जे आणलेत, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय?
मला तर काय वाटत नाही, कारण त्यांनी जर सात कोटी आणि आठ कोटी रस आणले असते तर आत्ता एस टी कॉलनी त्यांचे जे पहिला पूर्वीचा प्रभाग होता एस टी कॉलनीमधली आत्ता जर तुम्ही येऊन परिस्थिती बघितली तर गाडी तिथनं जर गेली तर ते ड्रेनेजचं चेंबरचं खालच्या ह्याला थटते, अशी परिस्थिती आहे.
हं. हं. बर.
तिथे आता मी प्रभागात येताना बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की आत्ता विद्यमान नगरसेवकांनी त्यांना असं सांगितलं आहे की तुम्ही आम्हाला मतदान केलं नाही म्हणून आम्ही इथले रस्ते हे करणार नाही.
हं. हं.
तर हे चुकीचं आहे, कारण एकदा नगरसेवक किंवा आपण निवडून आलो की आपण कुठल्या पार्टीचं नसतो, आपण सगळ्यात न सर्व मानस नागरिकांचे आपण नगरसेवक असतो.
हं. बरोबर आहे. सर्वसामान्य नागरिकांचं. हां.
त्यामुळं असं म्हणणं हे तर चुकीचंच आहे.
चुकीचं आहे.
आणि मी आत्ता आम्ही तिघंजणी प्र भाजपतर्फे इच्छुक असणारे विनायक सिंहासने, मी स्वतः आणि मदने मॅडम, आम्ही तिघंही सम म्हणजे तिघं एकत्र फिरतो.
कोण कोण फिरतोय कोण कोण फिरतोय? हां. हां. हां.
आणि फिरताना हा तर अनुभव एस टी कॉलनी, खरे मंगल कार्यालय, दत्तनगर या परिसरात आम्हाला प्रत्येक लोकांनी हे सांगितलेलं आहे.
हं. म्हणजे मला सांगा की बाबा महाआघाडीच्या काळामध्ये जे रस्ते मंजूर झाले होते,
हां, ते त्यांनी आत्ता केलेले आहेत अं अंतर्गत रस्ते.
बरं, अंतर्गत रस्ते, बरं, ग गटारीचे गटारीची काय व्यवस्था आहे?
आणि आणि त्यांनी जे काहीतरी स्टेटमेंट की आमदारांनी काहीच पैसे दिले नाहीत, मला वाटतं की त्यांच्या प्रभागात जवळजवळ आमदारांनी सहा ते साडेसहा कोटीचे कामं केली आहेत.
हं. हं.
ऐंशी फुटी रस्ता तर बाहेरनं लोकं बघायला येतात, एवढा म्हणजे नॅशनल हायवेसारखा तो रस्ता दादांनी केलेला आहे.
हं. बरोबर. बरोबर.
लोकं तिथं बाहेरचं बघून बघायला येतात. मला वाटतं त्यांनी त्या रस्त्यावर बंद करून फिरलेले दिसत नाहीत ह्या भागात, असं मला वाटतं.
बरं. हां, आज मला सांगा तुमच्या इथं बाबा त्या कचरा उठवायच्या बाबतीत माध्यमातून काय परिस्थिती आहे आता?
तर कचऱ्याच्या कुंड्या पूर्ण भरलेल्या असतात, उठवायला गाडी येत नाही.
हं.
मी आता येताना मी स्वतः फोन करून का गाड्या बोलवून ते कचरा उठवायचा सांगायला लागलेलो आहे. कारण भटकी कुत्री तर भयानकच आहेत, कारण यांनी सांगितले डॉग व्हॅन आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं येते, पण हे अजिबात डॉग व्हॅनला बोलवत नाहीत.
भटक्या कुत्र्यांचा काय? हां. हं.
आता आम्हीच ते पुढं होऊन करायला लागलेलो आहे.
तुम्ही सामाजिक काम करता किंवा म्हणजे तुम्ही फिरत असताना सकाळी तुम्हाला हे दिसतं, चित्र दिसतं.
हो, दिसतं. बरेच जण क्लासला सकाळी पहाटेची मुलं जात असतात, त्यांच्या आईवडील जिथं भेटतील तिथं ती तक्रार सांगतात.
हं. बरं.
त्या ऐंशी फुटीला तर कुत्र्यांचा असा वीस पंचवीस कुत्र्यांचा समूहच बसलेला असतो, पण यांनी कधी डॉग व्हॅन बोलवून ती त्यांनी ते काय प्रयत्न केलेला नाहीत.
बरं. म्हणजे ते प्रयत्न करत नाहीत. आज आज तुमच्या आता मला सांगा की बाबा तुम तुमच्या भागामध्ये बरेच बाजार भरतात. त्या बाजारात तिथं म्हणजे महिलांसाठी जे सार्वजनिक शौचालय किंवा सार्वजनिक म्हणजे सुविधा केंद्र उभं केले, त्याची अवस्था काय आता?
नाही, ते केंद्र सरकारचीच योजना आहे.
हं.
जवळजवळ मी त्याचे ज्यावेळी जे ऐंशी फुटीला करत होते आणि शंभर फुटीच्या बाजारापाशी करत होते, त्यावेळी मी जाऊन त्या कॉन्ट्रॅक्टरला भेटलेलो होतो आणि त्याला विचारलं की ही काय चालू आहे, तर हे केंद्राचीच योजना, म नरेंद्र मोदींची योजना की महिलांसाठी ते शौचालय, पण त्यात वर जे पा पाण्या पाण्याची सोय आहे ती महापालिकेनं भरायची आहे.
हं. बर. हं. हं.
मी त्यांना त्यावेळी पण सांगितलं की हे जर महापालिकेनं वरच्या टाकीत पाणी भरायचं असेल तर ते होणार नाही, कारण कोण ते बघणार, काय बघणार, ह्याला एक माणूस ठेवायला पाहिजे.
बर. हं. हं. बर.
किंवा सुलभ शौचालयासारखं जे मुंबई मुंबईला आहे चालवायला देणं की हा सार्वजनिक शौचालय, तसं ते करायला पाहिजे होतं.
आहे सार्वजनिक शौचालय. हां,
ते शौचालय करून आता ते बंदच आहे. असं
आता बंद आहे. पण मला सांगा की बाबा ही केंद्राची जी योजना आहे महिलांसाठी,
ते आले तर आम्ही ते पाणी भरून ते शंभर टक्के चालू करणार, कारण ती नरेंद्र मोदींचीच योजना आहे.
आज त्या ह्याच्यावरती तुम्हाला सांगतो, बघितलं तर ते आम्ही आता आमच्याकडे चित्रीकरण आहे, त्या चित्रीकरणामध्ये असं दिसतं की नुसताच फक्त चौकोनी खोक्यासारखं उभा केलेला आहे.
चौकोनी खोकं उभा केलेला आहे.
त्यात कुठल्याही प्रकारे तिथं कुणाचंही नाव लावलेलं नसताना हे नगरसेवक सांगतात की हा खर्च आम्ही केला आहे.
नाही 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 हा खर्च केंद्रातनंच, केंद्राचीच योजना आहे. एक पंचेचाळीस ठिकाणी तशा प्रकारच्या सांगलीत हे शौचालय हे झालेलं आहे.
बरं, आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्ही जे आता म्हणजे ही ह्या योजना तुम्ही राबवताय हे लोकांच्यापर्यंत पोचलेलंच आहे.
होय.
पण आता नगरसेवक जे आता जे विद्यमान नगरसेवक सांगतात की आम्ही ह्या वार्डासाठी सात ते आठ कोटी खर्च केला आहे म्हणून सांगतात.
विद्यमान नगरसेवकांनी मी तर एक पत्रक काढलेलं की दादांनी कुठले, सुधीर दादांनी कुठले रस्ते धरलेले आहेत माझ्या प्रभागातले, आणि मी ते पेपरमधनं प्रत्येकाच्या घरात जाईल याची सोय केली होती.
बर. हां. बर.
आणि त्या याचे मला जवळजवळ एक वीस पंचवीस जणांचे फोन आले की पहिला माणूस असेल की जे आम्ही काय कामं करणार आहे ते आम्हाला लोकांना कळवायला लागले.
बर. बर.
कारण काय होतं, त्या एका एक तर मगदूम म्हणून काका आहे वालनेसवाडीचे, त्यांचं माऊली किराणा स्टोअर्स रिटायर झाले आहेत, त्यांनी मला आवर्जून फोन केला की माझ्या रस्त्याचा आजपर्यंत पाच वेळा येऊन उद्घाटन केलं आहे आणि एकदा पण झालं नाही.
बर. बर.
आणि त्यांचा रस्ता आपण धरलेला आणि तो आमदार फंडातनं झाल्यावर त्यांनी मला घरी बोलवून माझं कौतुक केलं की पहिले तुम्ही कार्यकर्ते असे असाल की आम्ही काय कामं करणार आहे हे जनतेला सांगायला लागलाय.
बरोबर.
आणि मी प्रत्येक गल्लीचं ज्यावेळी रस्त्याचं उद्घाटन किंवा रस्ता चालू झाला, कारण जवळजवळ एकशे अठ्ठ्याऐंशी कामं दादांनी एकदम चालू केली होती आणि प्रत्येकाचं उद्घाटन करणं हे नव्हतं.
बरोबर. त्या त्यावेळेस त्यांना
तर त्यावेळी त्यांनी सांगितलं की रस्ता चालू झाल्यावर आम्ही त्या लोकांना सांगत होतो, तुम्हाला जर रस्त्याची तक्रार वाटली तर लगेच आम्हाला कॉल फोन करा, कारण हा रस्ता पंधरा आणि वीस वर्षातनं होत असतो, त्याच्यावर प्रचंड खर्च होत असतो आणि तुम्हाला जर शंका वाटली तर हे करा.
बरोबर.
दादांचे केलेले रस्ते हे नागरिकांना आता आम्ही फिरताना एवढी लोकं त्याच्यावर खुश आहेत.
बर.
त्यामुळं
आज नाल्यांची परिस्थिती काय?
नाला सगळ्यात मोठा प्रश्न वालनेसवाडीतला जो आहे आजपर्यंत या नगरसेवकांनी कुठल्याच म्हणजे एक नगरसेवक व स्वतः वालनेसवाडीतले गव्हर्नमेंट कॉलेज नाला जो तिकडं पूर्ण आलेला आहे रस्ता क्रॉस करून कोर्टाच्या इथनं जातो तो बंदिस्त करायला पाहिजे.
बर. हां. हां.
त्यामुळं लहान मुलांना मुलांना सगळे आजारी पडायचे तिथं प्रमाण जास्त आहे.
आणि तो नाला मी महापालिकेत गेल्यावर त्या नाल्यासाठी प्रयत्न करून आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि खासदारांच्या प्रयत्नातनं तो बंदिस्त करून घ्यायसाठी निधी उपलब्ध करणार आहे.
बंदिस्त नि निधी उपलब्ध करणार आहे. म्हणजे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी ही सगळी शासकीय ऑफिस आल्यानं पूर्णपणे हा प्रभाग म्हणजे स्वच्छ असणं गरजेचं की जेणेकरून बाबा म्हणजे तिथनं ओरडत जाऊ नये की बाबा एवढं आम्ही कार्यालयापर्यंत गेलो आणि तिथं बघितलं तर ती परिस्थिती अशी आहे.
स्वच्छ हां स्वच्छ असणं गरजेचंच आहे. वर वर परिस्थिती अशी.
म्हणजे तुम्ही निवडून गेल्यानंतर हा तुम तुमचा उपक्रम असणार आहे.
हो हो प्रभाग प्रभाग हा बघण्यासारखाच करण्याची माझी इच्छा आहे.
आज स्ट्रीट लाईटची व्यवस्था काय तुमच्या इथे?
आज काय स्ट्रीट लाईट बरेच ठिकाणचे बंद पडलेले आहेत.
हं.
आता मी फिरताना सांगतातच लोक त्या बंद आहेत, मग ते काय आम्ही प्रयत्न करून चालू करतो.
आता गव्हर्नमेंट कॉलनीचा जो मधला जो तुमचा जो मोठा रस्ता आहे त्या मोठ्या रस्त्यात तुम्हाला सांगतो दुभाजक असणं गरजेचं आहे.
हो, नाही नाही तिथं दुभाजक पाहिजेच, कारण ते मग आता गा रस्ता एवढा चांगला झाल्यामुळं फास्ट लोकं जात असतात, त्यामुळे दुभाजक असणं फार महत्त्वाचं आहे.
तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे? बरोबर. हं.
आणि लोकं एकदम अचानक वळले बिळले तर ॲक्सिडेंट होण्याचं प्रमाण आहे.
प्रमाण आहे. आज तुमच्या भागामध्ये मला एक तुम्हाला एवढं सांगायचं आहे की बाबा हे सगळं काम करत असताना म्हणजे जे नगरसेवक फक्त नुसतं त्या आमदार साहेबांच्या कामासमोर नुसतं उभं राहिलं की लोकांना वाटतं की बाबा हा रस्ता नगरसेवकांनी केला, म्हणजे तुम्हाला कसं तुम्हाला काय म्हणायचं याबाबत?
नगरसेवकांनी केला नाही, ते त्यांनी जरी किती उभा राहिले तरी ते आमदारांची पाटी आहे काम केलेली, कुठला रस्ता कुठनं कुठं धरलेला आहे.
हं. बरोबर. हं.
आणि मी माझं पत्रक तर तुम्हालासुद्धा दाखवू दाखवेन की मी ते डिक्लेअरच केलं होतं की ह्या ह्या प्रभागातले एवढे एवढे रस्ते आमदारांच्या ह्याच्यातनं व्हायला लागलेत आणि मी ते पत्रक काढूनच वाटलेली.
हां. हं. हं. बरं. बरं, पाण्याची अवस्था काय?
पाणी तास दीड तास सकाळी येतं आहे, पण ते एक दोन अडीच तास यावं.
हं. हं.
शेखर इनामदार पूर्वी ज्यावेळी होते, उपमहापौर होते, त्यावेळी पाण्याचं व्यवस्थित त्यांनी नियोजन केलेलं, पण आता ते परत नियोजन ढिसा ढासळलेलं आहे.
उपमहापौर होते. हं. ढासळले. पण आत्ता मला सांगा की बाबा आता गेलेल्या म्हणजे सत्ताधारी लोकांनी
कारण आता सत्तर एम एल डीचा जो प्लॅन चालू झालेला आहे त्यातनं बऱ्यापैकी चांगलं पाणी यायला चालू झालेलं आहे.
हं. चालू झालं आहे. म्हणजे ती यंत्रणा म्हणजे तुम्हाला
हां, ही महागाडीच्या ह्याच्यातनंच ते प्लॅन्टचं चालू होतं,
जयंत मा माननीय जयंतराव पाटील यांच्या म्हणजे मागणीतून झालेलं आहे.
ह्याच्यातनं ते आणि त्याचा आता टाक्या उभ्या राहिल्या आहेत, त्या टाक्या आता पूर्ण भरायचं काम चालू आहे आणि तो प्रश्न पाणी तर स्वच्छ जरा जरा यायला चालू झालेलं आहे.
त्या टाक्या उभ्या राहिल्या. हं. आज घरपट्टीच्या माध्यमातून तुमची काय संकल्पना?
विश्रामबागमधली सगळ्यात जास्त घरपट्टी गोळा होती आणि विश आणि सुविधा सगळ्यात कमी मिळतात.
हं. पण सुविधा? बरं.
हे जा प्रत्येक म्हणजे आता घरात गेल्यावर लोकं सांगतात आम्ही भरतो आहे आणि रस्ते, कारण आज तुम्ही आता जर ब आला बघायला तर स साई मंदिरपासनं आमदार खाडेंच्या इथला रस्ता विनाकारण ड्रेनेज उकरून ठेवून तो रस्ता एवढा बाद झालेला आहे.
हं. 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 बरं.
आता तो आम्ही दादांच्या पुढच्या फंडातनं ते रस्ते सगळे धरलेले आहेत आणि रस्ते आम्हीच करणार.
हं. म्हणजे तुम्ही म्हणजे ठामपणे सांगताय की बाबा तुम्ही रस्ते तुम्हीच करणार.
हो हो हो.
बरोबर. आज मला सांगा की बाबा तुमच्या इथं जे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यात ओपन स्पेस म्हणजे तुम्ही तुम्ही तुम्हाला सांगितलं की ओपन स्पेसच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही तिथं वाचनालय वगैरे वगैरे सगळं क चालू करणार.
वाचणार.
तुमच्या इथे एक खुलं नाट्यगृह आहे, त्या खुले नाट्यगृहाची अवस्था काय?
खुलं नाट्यगृहाचे हे का म्हणजे आता जा अवस्था जरा बे बिकट झालेली आहे. त्याच्या भिंती नाही, ते बघायला पाहिजे काय काय भिंती भिंती चिरलेल्या आहेत, त्याचं डागडुजी केले पाहिजे.
त्याकडे नगरसेवक बघतात का? हं.
कारण एवढं छान खुले नाट्यगृह आहे तिथे जाऊन ला प्रभागातल्या लोकांना कार्यक्रम घ्यायला फार छान आहे ते, त्याच्याकडं पण आपण लक्ष देऊ.
हं. हं. आता गुंठेवारीच्या प्रमाणपत्रासंदर्भात तुमची काय संकल्पना आहे?
मी निवडून गेल्यावर बरेच प्र बरेच लोकांची गुंठेवारी प्रमाणपत्र राहिलेले आहेत, ते आपण त्यांना देण्याचं काम करणार आहे.
हं. हां, त्यामुळे काय होईल, महानगरपालिकेचा म्हणजे महसूल वाढेल की जेणेकरून बाबा तिथील लोक स्वतःची घरं बांधू शकतील.
आणि महसूल वाढेल. हो, घर बांधू शकते.
आज बाबा तिथं बाबा म्हणजे आता आरोग्यासंदर्भात मी तुम्हाला विचारू शकतो, डास फवारणी वेळेवर होते का?
डास फवारणी एवढी काही वेळेवर होत नाही. मी परवा हिंडतानाच एकांच्या ह्याच्यात म्हणले, मी एवढा चांगला मोठा बंगला बांधला आहे, मला बाहेर संध्याकाळी बसायचं अवघड आहे, एक मॅडम म्हणल्या.
बरं. हां.
म्हणून मग मी महापालिकेच्या मी मॅ प्राची कांबळे म्हणून मॅडम होत्या, म्हणजे नाव घेऊन मी सांगतो, आणि त्यांनी मला म्हणले, मी एवढा मोठा बंगला बांधला आणि सात वाजता मला घरात दार बंद करून बसायला लागतं आहे, हवेशीर बसायला येत नाही का तर डास चावतात, आणि हे विद्यमान नगरसेवकाच्या मागं घर आहे त्यांचं.
हं. हां. बरं. हां. हं.
मग मी त्यांना म्हणलं, मी जरी आत्ता नगरसेवक नसलो मॅडम तरी मी उद्या तुमची इथं डास फवारण्याची सोय करतो.
हं. बरं. हं.
त्यांनी मला म्हणजे काय हे करणार असं झालं, पण मी महापालिकेत अधिकाऱ्यांना फोन करून दुसऱ्या दिवशी सोय केली.
हं.
त्यांचा मला फोन आला की मी तुम्हाला असं निग्लेक्ट केलं तर मला वाटलं नव्हतं की तुम्ही ते एवढ्या लवकर काम करा.
हां.
म्हणलं हीच माझी काम करायची पद्धत आहे मॅडम, म्हणून मी त्यांचं नाव मुद्दाम इथं उल्लेख करतो.
बरोबर. हं. आज मला सांगा, तुम्ही आता तुम्ही आता ज्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला उभा राहत आहे, एक वॉर्ड एक नगरसेवक ही संकल्पना चांगली का चार नगरसेवक आणि चार वॉर्ड एकत्र?
हो, ही संक नाही, एक एक नगरसेवक एक एक वार्ड ही संकल्पना चांगली होती, पण आता केंद्रातनं आलेलं आहे चार नगरसेवक, तर ते आपण स्वीकारायला पाहिजे.
हां. हं. हां.
त्याचा त्यांचं पण फक्त ह्यात काय होतं की एखाद्याची म हे होतं की मी कुणाकडे जाऊ काम करायला, ह्याच्याकडे जाऊ का त्याच्याकडे जाऊ असेल, पण तसं होणार नाही.
हं. बरोबर.
आम्ही चौघंजणं एक संघपणे काम करणार आहे.
हां.
आम्ही आत्ता हिंडतानासुद्धा तिघंजणं हिंडायला लागलो आहे.
बरोबर.
आम्ही इच्छुक आहे म्हणून तिघंजणं हिंडायला लागलो आहे.
हं.
एक संघपणे आम्ही एक कॉर्पोरेट ऑफिस करणार आहे तिथं, त्यामुळं काय पलीकडं सुविधा तिथं सगळे आम्ही तिघंजणही तिथं बसू.
बरं बरं बरं. म्हणजे जेणेकरून नागरिकांच्या देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
म्हणजे मी जरी नसलो तरी विनायक सिंहासने निवडून येणारे आमचे कार्यकर्ते तिथं शंभर टक्के बसतील.
बरं. कायमस्वरूपी बसतील, म्हणजे बाबा नागरिकांच्या सेवेसाठी तुम्ही.
ऐंशी फुटीला माझा वैयक्तिक स्वतःचा गाळा आहे आणि तिथं ते आम्ही ऑफिस करणारच आहे.
हं. बरं, आज हे तुम्ही सगळं सांगितलं. आज या तुमच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी असं होतं की जे तुमचं जे बॅलेट पेपर आहे, म्हणजे तुमचं जे आता म्हणजे तुम्ही जे उमेदवार उभा राहणार आहेत, एक नो म्हणून त्यात हे असते बघा, नाकारण्याबद्दल, हे असावं का नसावं?
हो, नका नाही, ते पाहिजेच, कारण उमेदवारांना एखाद्याला जर कोणच पसंत नसलं तर त्यांनी नको म्हणून टाकावं, म्हणजे पक्षांना सुद्धा कळेल की हां नोटा टाकायलाच पाहिजे, ते असावं.
म्हणजे हां. नोटा. आज जे म्हणजे आता बाबा नगरसेवक आता काही लोक आमिष दाखवत आहेत, आमिष दाखवत आहेत की बाबा तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला आम्ही हे करतो, तुम्हाला ते करतो, ही जी काही संकल्पना आहे त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, असं आम्ही दाखवून काय कोणाला घेण्यात अर्थ नाही.
म्हणजे नागरिकांनी स्वतःहून मत मतदान केलं पाहिजे.
मतदान स्वतःहून मतदान केलं काय होतं, आम्ही दाखवलं की मग परत ती पाच वर्ष तुमच्याकडे काम करायला फिरकत नाहीत.
बरोबर आहे.
त्यामुळं आम्हीच न घेता उलट उत्स्फूर्तपणे तुम्ही चांगले माणसं हुडकून नगरसेवक त्यांना करायला पाहिजे की जेणेकरून आपल्या प्रभागाचा, आपल्या आपण जिथं राहतो तिथला विकास व्हायला पाहिजे.
हं. हां.
आणि विकास हेच महत्त्वाचं राजकारणात असायला पाहिजे.
आज सांगलीसारख्या ठिकाणी मला सांगा, सांगली तुम्हाला लोकांना दाखवायला एकही तुमचं कुठलं प्रेक्षणीय स्थळ नाही आहे.
आणि मी कुठलं प्रेक्षणीय स्थळ नाही आहे.
हां, गणपती मंदिर सोडलं की संपला विषय, हरिफुलची बाग सोडली की संपला विषय.
संपला विषय, जाऊ दे, संपला.
म्हणजे हे जे काय चाललंय हे तुम्ही त्यावर तुमची तुमची आता इंजिनियर म्हणून तुम्हाला मी विचारतोय, काय पाहिजे? म्हणजे सर्वसमावेशक हा प्रश्न आहे बरं का. बोला, समावेशक प्रश्न विचार.
आपली जे काळी खण आहे तिचा बऱ्याच वेळा डेव्हलप करायचं हे चालू होतं. ते जर हां ती जर खरोखर डेव्हलप झाली, मी आमदार सुरेशदादांना सुद्धा बोललो आहे, ती जर डेव्हलप ते एक प्रेक्षणीय स्थळ होऊ शकतं आहे.
बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला होता. हां. हं. हां.
आणि त्यामुळं सांगलीकडं लोकांचा पाहुणे आल्यावर त्यांना दाखवायचं काय, एक गणपती मंदिर आणि हे झालं की प्रश्न झालं, संपलं, असं होतं आहे.
हां. हं.
तुमचं पण ते म्हणणं बरोबर आहे.
हां, म्हणजे जेणेकरून बाबा लोकांना दाखवायला पाहिजे, बाबा एवढी मोठी बाजारपेठ आहे, बाजारपेठ आहे, बा हळदीची बाजारपेठ आहे किंवा साखरेचा म्हणजे कारखाना आहे, म्हणजे हे जरी दाखवल्यानंतर आपल्याकडे काहीतरी प्रेक्षणीय स्थळ पाहिजे.
आज ब सरकार पाहिजे.
सुसज्ज भाजी मंडईच्या बाबतीत तुमचा काय म्हणजे संकल्पना असणार आहे?
आता सांगलीमध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर बाजार, आठवडा बाजार म्हणून भर भरवले जातात. पण एखाद्या इमर्जन्सीला असलं तर तिथं लोकांना भयंकर त्याची ट्रॅफिकला अडचण होती.
हं.
तर माझं असं मानस आहे की मी नगरसेवक झालो तर सुसज्ज भाजी मंडई एखाद्या मोठ्या ओपन स्पेसमध्ये करायचा माझा मानस आहे की त्यामुळे भाजी रेग्युलर रोज मिळेल आणि लोकांना आठवडा बाजार भरतो आहे याचा पण त्रास कमी होईल.
हं. हं. हां, म्हणजे हं. हं.
आणि महापालिकेचे दुसऱ्या दिवशी स्वच्छ करायला कामगार, त्याच्यावर अर्धा कामगार विनाकारण खर्च होतात, ते काम ते बाकीच्या वार्डात करू शकतील.
आज तुम्ही हे सगळं सांगितलं, भाजी मंडईचा विषय सांगितला, सगळं सांगितलं, पण मला तुम्हाला जाताना आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे. महानगरपालिकेमध्ये नोकर भरती बऱ्याच दिवसापासून झालेली नाही. ते म्हणजे जे नोकर भरती जी केली जाते ती टेंडर पे टेंडर पद्धतीने घेतली जाते. पण काही लोकांची अशी ज्या ठिकाणी बाबा खरोखर वार्ड मोठा आहे, वार्डाचा जर प प- प्रभाग जर बघितला गेला तर बारा तेरा चौदा किलोमीटरचा भाग आहे आणि त्यामध्ये ते कर्मचारी पुरत नाहीत. तर त्याबद्दल तुम्ही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तुम्ही काय घेणार आहात?
नाही, त्या लोकांना भरती करून घ्यायचा मी त्यावेळी प्रयत्न करेन, कारण प्रभाग जर स्वच्छ राहिला पाहिजे आणि जर त्या कामगारांवर ताण पडला तर मग ती रजा काढ, हे काढ असं होतं, त्यामुळे ते काम अपूर्णच माग असोस हे भाग हे होत नाही, काम होत नाही, तर ते आपण त्याच्यावर प्रयत्न करू.
हां, भाग भाग अस्वच्छ राहतो. अशा प्रकारे आपण भाजी मंडईच्या माध्यमातून बघितलं, कामगारांच्या पण समस्या ते सोडवण्याचा त्यांचा मानस आहे.
हो, धन्यवाद.
अशा प्रकारे Aawaaj Midiachaa माध्यमातून आपण त्यांच्याकडून राजकीय पार्श्वभूमीवर त्यांनी त्यांच्या निवडून गेल्यानंतर त्यांच्याकडे काय संकल्पना आहे, त्यांचं काय विजन आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतले. आपण Aawaaj Midiachaa माध्यमातून ही जी मुलाखत घेतली तुम्हाला कशी वाटली?
ब बरं वाटलं, कारण आम्ही जे काय करणार आहे हे या लोकांपर्यंत पोचू शकाल आणि तुम्ही ही जी संकल्पना राबवायला लागलाय ही चांगली आहे, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
अशा प्रकारे आपण अशाच मुलाखती घेत राहणार आहोत. बघा, पाहत राहा आवाज मीडिया.